नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रेरा कायद्यानुसार कार्पेट क्षेत्र म्हणजे नक्की काय हे समजून घेऊ. तर या कार्पेट एरियाच्या संदर्भामध्ये, कार्पेट क्षेत्राच्या संदर्भामध्ये महारेराने एक परिपत्रक काढलेलं आहे 2017लाच. त्या परिपत्रकामध्ये महारेराने कार्पेट क्षेत्रामध्ये काय काय येणार आहे, काय समाविष्ट असणार आहे याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे आणि त्याच्या संदर्भातले आराखडेसुद्धा त्यांनी त्या सर्क्युलरमध्ये दिलेले आहेत, ते आपण स्क्रीनवरती थोड्या वेळात पाहूच. तर महारेराने 14 जून 2017 रोजी परिपत्रक क्रमांक 4 यामध्ये कार्पेट क्षेत्राची गणना कशी करावी याच्याबाबत स्पष्टता प्रदान केलेली आहे. त्यामुळं फ्लॅट जे खरेदी करणार आहेत, बिल्डर आणि आर्किटेक्ट यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. रेरा कायद्याचं कलम 2K नुसार कार्पेट क्षेत्र म्हणजे सदनिकांचे निव्वळ वापरण्यायोग्य क्षेत्र असं म्हटलं गेलेलं आहे. आता याच्यामधून काय समाविष्ट केलं आहे आणि काय त्यातून वगळलं आहे हेही आपण समजून घेऊ. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर कार्पेट क्षेत्रामध्ये फ्लॅटच्या सदनिकेच्या आतमध्ये ज्या भिंती असतात त्यांचा समावेश केलेला आहे, परंतु बाह्य भिंती किंवा सर्व्हिस शाफ्ट्स, बाल्कनी, व्हरांडा किंवा खुलं टेरेस जे आहे तर याचा समावेश कार्पेटमध्ये करण्यात आलेला नाही, हे वगळण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडू शकतो की बाह्य भिंती, आतील भिंती म्हणजे नक्की काय? तर महारेराच्या या परिपत्रकाने याबाबत गोंधळ दूर केलेला आहे आणि बाह्य भिंती म्हणजे सदनिकेच्या बाहेरील बाजूस बांधलेल्या भिंती ज्या त्याची सीमा तयार करतात आणि तर आतील जी भिंती आहे त्या सदनिकेच्या आत बांधलेल्या भिंती आहेत किंवा स्वतंत्र खांब असतात. जसे की आतमध्ये सदनिकेमध्ये ज्या खोल्या काढल्या जातात त्या खोल्या ज्या जेवढ्या आहेत त्यांच्या वेगवेगळ्या भिंती या सदनिकेच्या आतमध्ये असतात असं स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे आणि या आतल्या भिंती ज्या आहेत त्या कार्पेटमध्ये पकडल्या जातात. हे स्पष्टीकरण देण्याचं कारण असं होतं की वेगवेगळे बिल्डर आणि आर्किटेक्ट हे रेरा कायद्यामधील जी कार्पेट क्षेत्राची संज्ञा आहे, जी कलम 2K मध्ये आहे, त्याचा वेगवेगळ्या प्रकारे अर्थ काढत होते. त्यामुळं कार्पेट क्षेत्राची जी गणना होती ती असमान होत होती सगळीकडेच. त्यामुळे महारेराला हे परिपत्रक काढून नोंदणीकृत जे प्रकल्प आहे त्याच्यामध्ये एक समानता सुनिश्चित करण्यामध्ये याद्वारे मदत होणार आहे. त्यामुळं पारदर्शकता आणि निष्पक्षता वाढली जाणार आहे. अनेक सदनिकाधारकांचे जे ॲग्रीमेंट टू सेल आहे त्याच्यामध्ये या नियमांचं पालन केलं नसल्याबाबत आढळून येतं. बिल्डर अधिकाधिक कार्पेट एरिया दाखवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे क्षेत्र लिहितात आणि त्याची जी रक्कम आहे ती अतिरिक्त रक्कम त्या सदनिका धारकांच्याकडून वसूल केली जाते आणि ती फसवणूक आजही चालू आहे. अशा फसवणुकीच्या विरोधात तुम्ही योग्य वेळेच रेरामध्ये जाऊ शकता, मात्र काही कालावधी गेल्यानंतर तुम्हाला ते जाणं गेलात तरी न्याय मिळण्याची खूप अपेक्षा ही होऊ शकते. त्यामुळे सदनिका खरेदी करताना तुम्ही ह्या बाबी समजून घेतल्या पाहिजेत आणि कार्पेट क्षेत्राच्या आधारेच सदनिका खरेदी केली पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त इतर जे क्षेत्र लिहिलं असेल त्याचा एकही रुपया बिल्डरला देता कामा नये. धन्यवाद.